आज दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी पुष्य नक्षत्र गुरुपुष्यामृत शुभ मुहूर्तावर दिवाळीनिमित्त श्री महालक्ष्मी पूजनासाठी खाता वही, रोजमेळ, नवीन वर्षाचे डेट डायरी व स्टेशनरी खरेदीसाठी मुखेड शहरातील ग्राहकांचे विश्वसनीय एकमेव ठिकाण म्हणजे शिवम सरस्वती महाविद्यालय. खातेवहीचे प्रमुख विक्रेते जगदीश सेठ बियाणी यांचे विजय एम्पोरियम अँड लाईट हाऊस मुखेड हे होय. या दुकानाचे वैशिष्ट्य म्हणजे उत्कृष्ट पेपर, मजबूत बाइंडिंगचे नामांकित कंपनीचे वही खाते, रोजमेळ, नवीन वर्षाचे डेट डायरी व स्टेशनरी येथे योग्य दरात मिळतील. आजच पुष्य नक्षत्र गुरुपुष्यामृत दिवाळी शुभ मुहूर्तावर खाता वही व इतर साहित्य खरेदीसाठी जगदीश सेठ बियाणी यांच्या मुखेड शहरातील विजय एम्पोरियम येथे व्यापाऱ्यांची एकच गर्दी उसळली होती. टीव्ही सह्याद्री न्यूज मुखेड येथून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.
आज काय खरेदी केली, किती वर्षापासून करता?
सर, माझे दहा वर्षापासून खरेदी करतो विजय एम्पोरियम येथे. माझं नाव लक्ष्मण अंबादास पेडगुलवार. मी दहा वर्षापासून विजय एम्पोरियममध्ये खरेदी करतो. पूजापान, खातेवही, जे काही आमचं पूजेचं साहित्य आहे ते पूर्णपणे इथंच खरेदी करतो आणि योग्य रेटमध्ये, योग्य दरात भेटते. एक दुकान मुखेडमधलं विजय एम्पोरियम.
किती वर्षापासून इथे खरेदी करता, काय अनुभव
पंचवीस ते सव्वीस वर्षापासून खरेदी करतो.
आहे दीपावली निमित्त?
हे आणि एरवी बी करतो तसं, पण दीपावळी इथं हमखास घेते आम्ही.
माझं नाव गजानन सिद्धेश्वर आहे, मन्मथ ग्लास प्लायवूड दुकान. आम्ही गेले दहा वर्ष विजय एम्पोरियममध्येच वही खाते खरेदी करत आहोत आणि आमचा अनुभव खूप चांगला आहे.
चांदी बघा, अजून बी पण वीस हजार वाढेल. एकशे बावीस.